हा सर.
हा सर.
आदित्य हॉस्पिटल विश्रामबाग येथे गेले 25 वर्ष गोरगरीब रुग्णांची प्रामाणिकपणे सेवा करत आहे. आज पण तिथनं हजारो रुग्ण बरे होऊन गेलेले आहेत. परंतु आज जो प्रकार घडला हा अतिशय वाईट घडला, खेदजनक प्रकार आहे. 15 ते 20 लोकांचा मॉब या मध्यवर्ती ठिकाणी असणाऱ्या हॉस्पिटलमध्ये, जिथून पोलीस स्टेशन फक्त 100 मीटर अंतरावरती आहे, आणि अचानकपणे येतोय आणि हॉस्पिटलच्या काचा फोडतोय, हॉस्पिटलच्या काही स्टाफला मारतोय आणि कारण अगदी क्षुल्लक. फक्त हा जो प्रकार घडलेला आहे हा हॉस्पिटल दरोडा टाकण्याचाच हा प्रकार आहे, दहशत माजवण्याचा प्रकार आहे, हॉस्पिटल बंद करावं ह्यासाठी आमच्यावरती दडपण आणण्याचा हा प्रकार आहे आणि हा जाणून बुजून प्लॅन करून हा प्रकार कोणीतरी केलेला आहे, हे माझं स्पष्ट मत आहे. आम्हाला नाही, आम्हाला पोलिसांची मदत लगेच झालेली आहे, आम्ही त्यासाठी काय दुमत नाही.
काय मागणी?
आम्ही फोन केला, लगेच 2 ते 3 मिनिटात पोलीस आलेले आहेत, त्यांनी आम्हाला मदत केलेली आहे. परंतु हा प्रकार जो दिवसेंदिवस हॉस्पिटल फोडण्याचा व्हायला लागलेला हा चुकीचा आहे. हा याच्यामध्ये काहीही कारण नाही. मी प्रामाणिकपणे सेवा देतोय, मी इथं हॉस्पिटलमध्येच आहे, माझी तब्येत बरी नसताना मी हॉस्पिटलमध्ये लोकांची सेवा करतोय, माझा सगळा स्टाफ लोकांची सेवा करतोय. आम्ही कुठल्याही पेशंटच्या योजनेमध्ये एकही रुपया कधी घेतलेला नाही, प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. तरी पण हा दहशत माजवण्याचा हा प्रकार केलेला आहे, हॉस्पिटलवरती दरोडा टाकण्याचा प्रकार केलेला आहे, हॉस्पिटल फोडण्याचा हा प्रकार, ही राष्ट्रीय संपत्ती आहे, हे फार चुकीचं झालेलं आहे. यांच्यावर कडक कारवाई व्हायला पाहिजे असं माझं मत आहे, जेणेकरून यापुढे भविष्यात अशा नाहीतर डॉक्टर लोक टेन्शन खाली आली तर काम करणं अगदी अवघड आहे ना असंही आहे.
यावर पुढे तक्रार देणार आहे तुम्ही या संदर्भात?
हो, तक्रार नक्कीच देणार आहे साहेब मी.
तुमचं काय नुकसान झालंय?
सर, माझ्या काचा फोडलेत, माझ्या स्टाफचं नुकसान झालेलं आहे, मी मनाकडनं खचलेलं आहे.
काय मागणी?
त्या लोकांचं मत आहे की मी हॉस्पिटल बंदच करावं असं आहे. त्यांना जर काही शंका कुशंका असतील तर त्यांनी योजनेचे प्रतिनिधी इथं आहेत, त्यांच्याशी संपर्क साधावा, त्यांनी त्यांच्याशी चर्चा करावी. परंतु त्यांनी आमच्याकडे येऊन असा पद्धतीचा गोंधळ घातलेला आहे, हे फार चुकीचं आहे.
त्यांचं मत आहे की तुम्ही योजनेचं नाव घेता.
कुठल्या या पेशंटला एकही रुपया घेतलेला नाही आहे कुठल्याही पेशंटचा. आम्ही पैसेच घेत नाही कुठल्या पेशंटचा, याचा एकही रुपया आम्ही घेतलेला नाही या पेशंटचा.
ते आमच्याकडे पुरावा आहेत म्हणतात.
पुरावा तर दाखवा, आम्ही आमच्याकडचे पुरावे सादर करतो.
घेतलं जातं.
सर बघा, त्यांची मान्यताची जी प्रक्रिया आहे ती मान्यतेची प्रक्रिया आल्यानंतर उपचार करायचे असा त्यांचा सरळ सरळ त्यांचा योजनेचा तो भाग आहे. मान्यता आल्यानंतर आम्ही ट्रीटमेंट चालूच केलेली आहे आणि त्याच्यावर सुद्धा आम्ही ट्रीटमेंटच दिलेली आहे या पेशंटला. आम्ही ट्रीटमेंट कधीच थांबवलेली नाही कुठल्याही पेशंटची.
हॉस्पिटल तोडफोड प्रकरणी काय तुमच्यातल्या स्टाफमधले काही कर्मचारी जखमी आहेत?
जखमी आहेत?
ताई यावं इकडं दाखवता ना, आमच्या जवळजवळ आठ एक लोक जखमी आहेत सर आमचे,
किती जखमी आहेत? बाकीचे हे
श्वेताला पण बोल.
8 एक लोक जखमी आहेत आमचे.
सर, आणि जेवढे वरती हायपर टेन्शन.